नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. उपकार्यकारी अभियंत्याला निलंबन करण्याची मागणी. भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी भ्रष्टाचाराचे दिले पुरावे. पेण तालुक्यात पाऊस पडल्यापासून विद्युत महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिक पुरते हैराण झाले आहेत. त्याचा सर्व दोष सत्ताधारी पक्ष भाजपच्या लोकप्रतिनिधींना दिला जात आहे.
电 量低。
त्यामुळे आज पेण तालुका मंडल अध्यक्ष संजय डंगर आणि भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुका भाजपच्या शिष्टमंडळाने अधीक्षक अभियंता धनराज बिकट यांची भेट घेऊन निवेदन देऊन पेण तालुक्यात सुरू असणाऱ्या महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराचा पाढा वाचला. यावेळी जिल्हा परिषद सभापती डी बी पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, हरिओम किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष परशुराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य काशीनाथ पाटील, कांदले सरपंच मुरलीधर भोईर, आंबिवलीचे माजी सरपंच प्रशांत पाटील, वासुदेव पाटील, अंतोरा सरपंच अमित पाटील, काळेश्री माजी सरपंच महेश ठाकूर, चंद्रकांत खंडू पाटील, बळवलीचे माजी सरपंच गणेश पाटील, दीव माजी सरपंच विवेक Mhatre आदींसह भाजप कार्यकर्ते हजर होते.
电量低。电量低。
यावेळी उपकार्यकारी अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे हे सर्वसामान्य नागरिकांना देत असणारी वागणूक याबाबत सर्वच नेते मंडळींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. संजय डंगर यांनी सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपच्या लोकप्रतिनिधींना कसा त्रास होतोय याबाबत आपली भूमिका मांडली.
电量低。
त्यांनी संपूर्ण या यंत्रणेचा वाटोला करून ठेवलेला आहे. त्याचा परिणाम आमच्यावर होतो, कारण आम्ही सत्ताधारी आहोत म्हणून. रोजच्या तालुक्यामधल्या असणाऱ्या व्हॉट्सअपचे जे मेसेज आहेत ना, ते तुम्हाला फॉरवर्ड करतो, त्याच्यातले कमेंट्स ऐका. आणि त्यांचं पण बरोबर आहे की जबाबदारी जर आम्ही इथे आमदार आहोत प्रतिनिधी जनतेचे, आम्ही खासदार आहोत प्रतिनिधी जनतेचं, तर त्या जनतेचा हक्क बनतो की आम्हाला सांगणं.
गणपती कारखानदारांना होणाऱ्या त्रासाबाबत डी बी पाटील यांनी आपले मत मांडले.
गणपती कारखानदार इतर धंदेवाईकांना न्याय मिळेल अशा.
तसेच कांदलेपाडा सरपंच मुरलीधर भोईर यांनी कांदलेपाडा विभागामध्ये रात्री नऊ ते रात्री अडीचच्या सुमारास खंडित होणाऱ्या विजेबाबत विचारणा केली. त्याबाबत चेतन पाचपांडे यांच्याकडे उत्तर नव्हते.
रात्री नऊ ते अडीच रोजच लाईट जातो. एरवी चार चार दिवस लाईट नाहीच.
रात्री नऊ ते अडीच.
नऊ ते अडीच रोजच लाईट जातो. हा काय प्रकार आहे? फॉल्ट झाला तर कधी लाईट जाऊ शकतो, ते आम्ही मान्य करू, पण टायमिंगला लाईट जाते याचा अर्थ काय?
तर साथीच्या आजारांना आमंत्रित करण्याचे काम विद्युत महावितरण कंपनी करत असल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य हरिओम यांनी केले.
बोर्डावर आरोप आहे की हे साथीचे आजार होतात, त्याला नव्वद नाही शंभर टक्के जबाबदार ही लोक आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी दूषित येतो, लाईट नसल्यामुळे डासांचा त्रास होतो.
अरे मी कामात आहे आता, बोलतो तुला.
तर युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी आर डी एस एस व एन एस सी नवीन विद्युत जोडणी योजना या योजनेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे दिले व अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि त्यांचे कनिष्ठ अभियंता यांच्या संगनमतातून भ्रष्टाचार झाले असल्याचे स्वप्नील म्हात्रे यांनी सांगून त्वरित खोब्रागडे यांना बडतर्फ करा, अन्यथा मुख्यमंत्र्यांकडे झालेल्या भ्रष्टाचाराची तक्रार केली जाईल.
电量低。
तर योजनेत कसा भ्रष्टाचार झालाय हे वडखल कनिष्ठ अभियंता चेतन पाचपांडे यांच्या तोंडून नगरसेवक संतोष पाटील यांनी भ्रष्टाचाराच्या सर्व बाबी वदवून घेतल्या.
मग त्याची पावती तुम्ही का नाही तुमच्याकडं, किंवा जमा कुठं केली? अलिबागला केली का इथं आणून केली?
नाही, अली नाही नाही मी काहीच विकली नाही.
काय तुम्ही भंगारवाल्याला विकली? मग मग तुमची ती ही प्रॉपर्टी कुठं आहे ती दीड किलोमीटरची?
तिथे जमा आहे कॉन्ट्रॅक्टर कडून ते तिथे जमा करा.
कुठं जमा आहे? कुठं जमा? तिथं म्हणजे कुठं?
अलिबाग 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 अलिबाग.
हा हा हा.
या सर्व बाबी ऐकून अधीक्षक अभियंता धनंजय बिकट यांनी चौकशी समिती नेमून भ्रष्टाचार करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करणार असल्याचे सांगितले व लवकरात लवकर सुधारणा देखील महावितरण कंपनीकडून योग्य त्या सुविधा दिल्या जातील असे आश्वासन दिले.
电 量低。
पुन्हा भाजप शिष्टमंडळ येत्या चोवीस जून रोजी दिलेल्या निवेदनावर काय कारवाई झाली आहे याची माहिती घ्यायला जाणार आहे.
कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण विजेचा लपंडाव तालुकाभरामध्ये चालू आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्यात नसल्यात जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या उप अभियंता पेण तालुका या कार्यालयाच्या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने आर डी एस योजना असेल, एन एस योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात त्या उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारण्यासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उप उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिला ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या कोणी खायच्या तर त्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी, शहरातल्या नगरसेवकांनी. का तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे. ह्याही योजना राबवल्या नाही आहे, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाही आहेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच न झालेली आहेत. मग जर काही पन्नास स्वातंत्र्य काळानंतरच्या जर काही लाईनी पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील, तर ह्या समस्या उद्भवणारच ना. मग ह्याच्यावर लक्ष कोण देणार? तर हे आम्ही गेले तीन महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाही आहेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ह्याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार आहे, किंबहुना कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. आरडीएसएस योजना ही जिल्हाभर राबवली जाते. आम्ही पेण तालुक्याचे आहोत, पेण तालुक्याचं नेतृत्व करतो. प्रत्येक गावातले इथे अनेक सरपंच उभे आहेत, ते त्यांच्या गावाचं नेतृत्व करतात. ह्या लोकांनी भ्रष्टाचार करायचे, ह्या लोकांनी मेंटेनन्सची कामं करायची नाहीत, लाईटी बदलायच्या नाहीत, लाईनी बदलायच्या नाहीत, पोल बदलायचे नाहीत, आणि मग त्यांच्याशिवाय कोणी खायचं तर गावचे सरपंचांनी कशासाठी? मग या अधिकाऱ्यांना यांना लाखो रुपये पगार असताना सुद्धा जर का हे कोट्यावधीचा घोटाळा करत असतील तर ह्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई तात्काळ केली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही अधीक्षक अभियंत्यांना तिथे भेटलेलो आहोत.
तालुक्याचे आज सगळे जे निवेदन आले ते मला प्राप्त झालं आणि जे प्रॉब्लेम आहेत आमच्या अधिकाऱ्यांबद्दल, विजेच्या लपंडावाविषयी आणि काही झालेल्या कामाविषयी याची मी चौकशी समिती नेमून हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेल आणि येत्या आठ ते दहा दिवसात आपली राहिलेली कामं मेंटेनन्सची, दुरुस्तीची मी स्वतः जातीने लक्ष घालून ती करून घेईल अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या पेणकरांना उत्तम आणि सुरळीत वीज पुरवठा कसा सुरू राहील याची मी खात्री देतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.